महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेले पुणे शहर. जुन्या पुण्याची ओळख अजूनही तेथे असलेल्या पेठांमुळे आहे. त्यापैकी काही प्रसिद्ध आहेत तर काही पेठांना आजही प्रसिद्धी मिळालेली नाही. खरे तर असे म्हणावे लागेल, या पेठांमुळेच बरेचसे पुण्याचे पुणेरीपण टिकून राहिले आहे. काळानुरूप काही बदल यात झाल्याने जुने पुणे आता पुणे म्हणून राहिलेच नाही. पाहूयात जुन्या पुण्याची ओळख असलेल्या पेठांचा इतिहास. नवापुरा पेठ. जीवन घनश्याम यांनी सतराशे अठ्ठ्याऐंशी साली पेशवे सरकारांकडे एक पेठ वसवण्याची परवानगी मागितली, परंतु परवानगी मिळूनही ही पेठ वसू शकली नाही. त्यानंतर काही वर्षांनी माधवराव रामचंद्र यांनी ती पेठ वसवण्याची जबाबदारी स्वीकारली. दुर्दैवाने त्यांनाही या बाबतीत यश मिळाले नाही आणि पुण्यातील नवापुरा नावाची पेठ वसता वसता राहून गेली. नंतर येथे लोकवस्ती वाढत गेली आणि नवापुरा पेठ बसत गेली. भवानी पेठेच्या पूर्वेला ही पेठ आहे. नाना पेठ. सध्या ज्या ठिकाणी होलसेल तसेच घरगुती सामानांचा बाजार भरतो तो याच नाना पेठेत. नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर या पेठेला नाना पेठ असे नाव देण्यात आले. त्याआधी या पेठेला निहाल पेठ असे म्हटले जात होते. नारायण पेठ. नारायणराव पेशव्यांच्या राजवटीत ही पेठ वसवण्यात आली. सुप्रसिद्ध असा केसरीवाडा म्हणजेच गायकवाडवाडा याच पेठेत आहे. इसवी सन सतराशे बहात्तर पर्यंत असलेल्या नऊ पेठांमध्ये ही पेठ अस्तित्वात नव्हती. मराठा साम्राज्याच्या पाचव्या पेशव्यांनी माती गणपती ते लकडी पूल म्हणजे आत्ताचा संभाजी पूल या भागावर वस्तीत लोकांना मदत केली आणि नवीन नारायण पेठेची वस्ती मुठा नदीच्या बाजूने झाली. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर अखेरीस या भागांची भरभराट झाली आणि पुण्याच्या पश्चिमेस महत्त्व प्राप्त झाले. हा भाग नारायण पेशवे यांनी वसवला म्हणून दुर्दैवी मृत्यूनंतर त्यांच्या या पेठेला नारायण पेठ असे नाव दिले गेले. नारायणरावांची त्याकाळी पुण्याच्या विकासाला हातभार लावण्याची इच्छा असावी. त्यांनी कुंभारवेस पुलाची दुरुस्तीसुद्धा करून घेतली होती. पानशेतच्या पुरामुळे अनेकांचे जीवन उद्ध्वस्त झाले होते. त्यामुळे निर्वासितांना वसवण्यासाठी नवी पेठ स्थापन करण्यात आली. अलका टॉकीज चौकापासून दांडेकर पुलापर्यंत लाल बहादूर शास्त्री मार्गाच्या दुतर्फा असलेल्या भागाला नवी पेठ असे म्हणतात. बुधवार पेठ. सध्या पुस्तकांच्या बाजारपेठेमुळे प्रसिद्ध असलेली बुधवार पेठ. औरंगजेबाच्या काळात मोहिताबाद म्हणून या पेठेला ओळखले जायचे. थोरले माधवराव पेशवे यांच्या काळात या मोहिताबादीचे बुधवार पेठ असे नामांतरण झाले. या भागात अनेक पुरातन मंदिरे आहेत. पुण्याची तांबडी जोगेश्वरी, श्रीमंत दगडूशेठ हलवाई, पासोट्या विठोबा अशी मंदिरे आहेत. बुधवार पेठेतील काही भागात वेश्या व्यवसायही चालतो. ब्रिटिशांनी त्यांच्या सैन्यासाठी दुसऱ्या महायुद्धादरम्यान कॅम्प लावला होता व एकोणीसशे एक्केचाळीस साली वेश्या व्यवसायासाठी प्रोत्साहन दिले गेले. येथे दुतर्फा कपड्यांचे व्यापारी कपडा व्यवसाय करीत असल्याने या भागाला कप कापडगंज असेही किंवा कापडाळी असेही म्हणतात.
गंजपेठ. सवाई माधवराव पेशवा यांच्या राजवटीत गंजपेठेची स्थापना झाली. महात्मा फुले याच पेठेत राहत होते. अस्पृश्यांची पहिली शाळाही या पेठेत स्थापन झाली होती. महात्मा फुलेंच्या निधनानंतर गंजपेठेला महात्मा फुले पेठ असे नाव देण्यात आले. टिंबर मार्केट आणि भवानी मच्छी मार्केट या पेठेत प्रसिद्ध आहेत. सोमवार पेठ. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये थोरले बाजीराव पेशव्यांनी नगरच्या पूर्व सीमेवरून होणाऱ्या दळणवळणावर लक्ष ठेवणे सोयीचे जावे या कारणास्तव सुरक्षेसाठी गस्ती नाके बांधले. तसेच जुन्या शहापुरा पेठेच्या नावाने पुनर्बांधणी केली व तिला सोमवार पेठ असे नाव दिले. तेथील नागेश्वर मंदिर हे आबा शेलूरकर यांनी बांधले आहे. मंगळवार पेठ. औरंगजेब बादशहाचा मामा शाहिस्तेखान दख्खन मोहिमेवर नऊ मे सोळाशे पन्नास रोजी पुण्यात आला. त्यावेळी त्याने लाल महालामध्ये मुक्काम ठोकला. त्याच्याबरोबर आलेल्या लाखो सैनिकांची व्यवस्था त्याने लाल महालाच्या आजूबाजूला असलेल्या मोकळ्या जागेत केली. जवळून मुठा नदी जात असल्याने पाण्याचीही सोय झाली, म्हणून हिला शास्तापुरा असेही म्हणण्यात आले अशी नोंद आढळते. महाराजांनी शाहिस्तेखानाच्या छावणीवर हल्ला करून लाल महालाच्या खिडकीतून शाहिस्तेखानाची बोटे छाटली होती. त्यावेळी तो दिल्लीला पळून गेला होता. गुरुवार पेठ. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी नानासाहेब पेशव्यांनी गुरुवार पेठ वसवली. तेथे एका वेताळाचे देऊळ बांधले, त्यामुळे त्याला वेताळ पेठ असेही म्हणतात. या पेठेत अकरा अठरा पगड जातीचे व्यापारी होते. सतराशे तीस साली जिवाजीपंत खाजगीवळे यांनी या पेठेचा विकास केला. या ठिकाणी कधीकाळी हत्तीची झुंज लावली जायची. शनिवार पेठ. ही पेठ खरं तर आधीपासूनच अस्तित्वात होती, परंतु या पेठेचे महत्त्व वाढले ते शेवटचे पेशवे दुसरे बाजीराव यांच्या काळात. सतराशे शहाण्णव ते अठराशे सतरा या काळात या पेठेचे महत्त्व खूप वाढले, कारण या पेठेत पेशव्यांचे जवळचे नातेवाईक, खास मर्जीतले अधिकारी व सरदार आणि इतर दरबारी प्रमुख व्यक्ती वास्तव्याला होत्या. रविवार पेठ. कसबा पेठ व शनिवार पेठ येथील वस्ती वाढून गर्दी होऊ लागली व जागा अपुरी पडू लागली, म्हणून थोरले बाजीराव पेशवे यांनी पूर्वीच्या केदार वेशीबाहेर या पेठेची उभारणी केली. या पेठेत सोन्या मारुतीचे मंदिर आहे. रविवार पेठ ही श्रीमंत व्यापारी पेठ म्हणून देखील ओळखले जाते. गणेश पेठ. रविवार पेठेच्या पूर्वेला व गंजपेठेच्या उत्तरेला वसाहत स्थापन करण्यात आली व त्याला गणेश पेठ हे नाव देण्यात आले. येथे असणाऱ्या डुल्या मारुतीची एक आख्यायिका आहे की पानिपतच्या रणसंहाराच्या बातम्या ऐकून इथला मारुती डोलू लागला, म्हणून याला डुल्या मारुती असे म्हटले जाते. सदाशिव पेठ. पुण्याच्या अगदी मध्यवर्ती भागात असलेली ही पेठ म्हणजे सदाशिव पेठ. या पेठेत ब्राह्मण वस्ती जास्त प्रमाणात आहे. पानिपतच्या लढाईत सदाशिवराव भाऊंना वीर मरण आले, त्यामुळे या पेठेला सदाशिव पेठ हे नाव देण्यात आले. पुण्यातील सर्वात जुने असंख्य वाडे, विश्रामबाग वाडा, सारसबाग, भारत इतिहास संशोधन मंडळ आदी विविध स्थळे यात पाहायला मिळतात.
घोरपडे पेठ. सरदार मालोजीराजे घोरपडे सतराशे एक्क्याऐंशीला त्यांचे एक स्वतःचे खाजगी सैन्यदल होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्याच नावाने ही पेठ वसवली गेली. रास्ता पेठ. पेशव्यांचे एक सरदार आनंदराव लक्ष्मण रास्ते सतराशे ब्याऐंशी हे पेशव्यांचे घोडदळ सांभाळायचे. त्यांच्याच नावाने ही पेठ ओळखली जाऊ लागली. भवानी पेठ. नागझिराच्या पलीकडे जेथे सोळाशे तीनमध्ये औरंगजेबाच्या सैन्याची छावणी होती त्या जागेवर पुण्याचा विस्तार करायचे माधवराव पेशव्यांनी ठरवले. तेथील पेशव्यांचे कारभारी सखाराम भगवंत यांनी मोकळ्या जागेत भवानी देवीचे मंदिर बांधले. यापुढे ही भवानी पेठ म्हणून ओळखली जाऊ लागली. भवानी पेठेला पूर्वी बोरवन या नावाने ओळखले जायचे. पुण्याच्या या पेठांचे अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर या दरम्यान रे लाईट या ब्रिटिश अधिकाऱ्याकडून नकाशमापन व शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्वेक्षण करण्यात आले. कारण पुण्याची खरी ओळख यांच्या अस्तित्वानेच आहे.